आमचे लाडके एकनाथ मामा यांनी मागच्या शनिवारी आमची भेट घेतली आणि त्यांनी गोड बातमी लवकरच देतो आजच मुख्यमंत्री महोदयांना बोलतो असं त्यांनी सूचित केलं होतं दहा मिनिटाची भेट झाली पण आठ दिवस झाले आज नववा दिवस आहे लाडक्या मामाकडून गोड बातमीचा आम्हाला काही समाचार भेटलेला नाही आणि त्यांनी काही मुख्यमंत्र्याला भेटलेला मेसेज आमच्या पत्राला उत्तर सरकारकडून अधिकृतपणे भेटलेलं नाही म्हणून प्रतिकात्मकरित्या आज दिवाळीला भाज्य आणि भाज्या हे मामाच्या गावी जातात तसं या लाडके दिवाळी एकनाथ मामाच्या बहिणीची मुलं आणि मुली आज ठाण्यामध्ये आपल्या आजोळी आलेल्या आहेत आणि आपल्या आजोळी येऊन आपल्या लाडक्या मामांना आर्थ हाक देत आहेत आम्ही मागच्या वर्षी सुशिक्षित बेरोजगार होतो अकरा महिन्याच्या प्रशिक्षणानंतर आज आम्ही प्रशिक्षित बेरोजगार झालोत मग दिवाळी आम्ही साजरी कशी करायची आज दिवाळी साजरी करण्यासाठी आमच्याकडे क्षमता नाही आहे म्हणून आज आमची दिवाळी गोड करा मामा आणि आज आम्हाला तुम्ही कायमस्वरूपी रोजगार देण्याचं अभिवचन द्या घोषणा करा जी आर द्या आणि मानधनात दुप्पट वाढ करा आणि आमची दिवाळी गोड करा आणि घोषणा करून नुसती घोषणा करू नका तर गोड बातमी देऊन आम्हाला करंजा अनारसा लाडू गुलाबजामून हे गोड पदार्थ सुद्धा खाऊ घाला आणि गोड बातमी दिल्यानंतर तो आनंदोत्सव साजरा करण्यासाठी दिवाळीमध्ये आम्हाला एकनाथ मामानी फटाके सुद्धा घेऊन दिले पाहिजेत हा आग्रह करत या बादच्या आणि बादच्या आपल्या ठाण्यामध्ये अठी आंदोलनाच्या माध्यमातून मामाला साथ घालत आहेत पोलिसांनी परवानगी आंदोलना आहे काय आंदोलनाची पुढची दिशा असेल आणि पोलिस बांधवांनी आमच्या आंदोलनाला परवानगी जरी नाकारली असली तरी संविधान निर्माते घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या भारताचं संविधान आम्हाला लढण्याचं स्वातंत्र्य बोलण्याचं स्वातंत्र्य आणि आपला आक्रोश सरकारपर्यंत पोहोचवण्याचं स्वातंत्र्य देतं आणि त्या स्वातंत्र्याच्या आधारे त्या घटनात्मक अधिकाराचा स आधार घेत আমি হ্যাঁ আন্দোলন অধিক তীব্র করু जे युवा वर्ग आहे अकरा महिने प्रशिक्षण घेतलेलं आहे प्रशिक्षण घेऊन देखील या युवा वर्गाला फक्त आश्वासन मिळालेलं आहे कुठलाही घेण्यात आलेला आहे त्यामुळे ही आंदोलनाची मिळाली आहे दिवाळी सारखा मोठा सण आहे आणि ही सर्व तरुण पिढी जी आहे ती रस्त्यावरती पाहायला मिळते नेमकी काय सर्वप्रथम माननीय तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी एक चांगला निर्णय निवडणुकीपूर्वी घेतला होता आश्वासन दिलं होतं की ज्या ठिकाणी काम करतील त्या ठिकाणी सहा महिन्याचा कार्यकार त्या ठिकाणी मिळेल त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला जाईल त्यानंतर पुन्हा त्याच पद्धतीनं जे आश्वासन दिलं होतं जे मुलं पहिला कुठेतरी काम करत होते आज तब्बल अकरा महिन्यांचा कार्यकाळ बघता बघता संपत आला याच्यापूर्वी देखील जेव्हा आम्ही मुंबईला पायदिंडी काढली होती पाटील साहेबांनी आझाद मैदानावरती चोवीस दिवस आंदोलन केलं होतं सांगलीमध्ये मी अमरृपोषणला बसलो होतो त्यावेळेस उदय सामंत साहेब आलते एकनाथ साहेबांची भेट घालून तुमचा विचारांमुळे केला जाईल असंही सांगितलं होतं पण ह्या ठिकाणी कुठलाही शब्द पाळायला ह्या ठिकाणी दिसत नाही माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की मा एकनाथ शिंदे मामा हे शंभर टक्के एक सतवशीला आहे आणि चांगल्या जो दिलाला शब्द पाळतील अशी प्रांजळ मत ते सर्वांचा ते था, था था तो तो आहे जो शब्द त्यांनी दिलेला आहे की ज्या ठिकाणी काम करतील त्या ठिकाणी त्यांना कायमचा रोजगार उपलब्ध होईल कायम पण आम्हाला आहे त्या ठिकाणी अकरा महिन्यांचं जे पत्र प्राप्त झाले ते पत्र एवढं धक्कादायक प्राप्त झाले माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की तुम्हाला ते पत्र प्राप्त होईल त्या पत्रातून ते रोजगार तुम्हाला नोकरी ठिकाणी ते पत्र प्राप्त केलं जाईल उपयोगा लाईल पण आज स्थिती जर बघितली त्या पत्राचा कुठं देखील उपयोग होत नाही त्या पत्रामध्ये क्लिअर सांगितलेलं आहे की ते कुठेही वापरता येणार नाही किंवा ना ना ना, कुठेही ग्राहक धरलं जाणार नाही मग मला सांगा की अकरा महिने आम्ही जे प्रशिक्षणार्थी घेतलं मग आम्ही नेमकं पुढं करायचं काय हा जे न सुटणारं कोडं पुन्हा एकदा या ठिकाणी निर्माण होतं आज जे मुलं ह्या ठिकाणी शिक्षण शिकले एवढे शिक्षण शिकून आज ठाण्यामध्ये मामाच्या गावाला उपस्थित आहेत आज सकाळपासून काही रेल्वेत मिळाले आहेत काही बस नाही आहेत काही कसं मिळेल त्या पद्धतीने या ठिकाणी मुलं सकाळपासून या ठिकाणी मामाची वाट बघत मामाच्या भेटीसाठी मोठा आक्रोश करून हे मुलं रस्त्यावर उतरलेत माझी प्रशासक माझी विनंती आहे मामांना की आज जे पत्र तुम्ही आम्हाला दिलं त्या पत्राचं पुढं काय त्या पत्रामध्ये कुठल्या पद्धतीने नोकरी कुठं लागू शकते माझं ला आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून एक त्या पत्रावरती एक माणूस एक जरी माणूस कुठं महाराष्ट्रात नोकरी लागत असेल तर त्यांचं आम्ही त्यावेळेस ते स्वागत करू आम्ही कधी देखील आंदोलन किंवा कुठली देखील भूमिका ठेवणार नाही त्या पत्रावरती कागद बगटला देखील जाणार नाही एवढा बेकार कागद त्या ठिकाणी प्राप्त आहे मग मला सांगा सरकार ह्या शिकलेल्या मुलांना वेळात काढतं येड्या माणसाला वेडत काढतं तर मी बघतलं होतं पण राष्ट्रीय संत गाडगे बाबा आणि वैराग्य संपन्न बागडे विचार बघत असताना मान्य बालाजी पाटील चाकूरसाहेबांच्या माध्यमातून आज ठाण्यामध्ये मामाच्या गावाला जाऊया आणि मामाची भेट घेऊन या ठिकाणी शांत आणि सैमी पद्धतीनं मामांच्यापर्यंत आमची व्यथा मामाने आमची कुठेतरी हाक ऐकावी या मुलांना रोजगार जो दिलेला शब्द आहे आनंद दिगे साहेबांच्या ह्या पवित्र भूमीमध्ये पदस्पर्शाने पाहून झाल्या पवित्र भूमीमध्ये दिलेला शब्द आहे तोच शब्द कुठेतरी पाळावा आणि ह्या मुलांच्यासाठी काहीतरी बघावा आज छत्तीस जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव